सांगली विधानसभेसाठी राष्ट्रवादीने मला उमेदवारी द्यावी, महिला प्रदेश सरचिटणीस जयश्री पाटील यांची अजितदादांकडे मागणी. सांगली विधानसभेसाठी राष्ट्रवादीने उमेदवारी द्यावी अशी मागणी राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश सरचिटणीस जयश्री पाटील यांनी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. या पत्रात म्हटलंय की सांगली विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद वाढली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सध्या महिलांमध्ये युती सरकारबद्दल मोठी सहानुभूती आहे. राष्ट्रवादीच्या प्रदेश महिला सरचिटणीस म्हणून काम करत असताना गेल्या अनेक महिन्यात पक्षवाढीसाठी आणि महिलांच्या संघटनात्मक बांधणीसाठी मी काम केले. पक्षाचे विचार, उपक्रम वेळोवेळी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवून पक्ष बळकटीसाठी काम केलंय. मी विधानसभा मतदारसंघात महिलांच्यामध्ये मी लोकप्रिय आहे. त्यामुळे पक्षानं विधानसभेसाठी मला संधी दिल्यास सांगलीची जागा नक्कीच राष्ट्रवादी जिंकू शकेल. मागील विधानसभा निवडणूक मी लढवली आहे, त्यामुळे राष्ट्रवादी पक्षाकडून सांगली विधानसभेसाठी मला उमेदवारी द्यावी अशी मागणीही जयश्री पाटील यांनी केली आहे.
नमस्कार, मी जयश्रीताई पाटील, समाजसेविका तसेच प्रदेश महिला सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडे मी सांगली विधानसभा याची उमेदवारी मागितलेली, पत्राद्वारे मागितलेली आहे. गेल्या 12 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये काम करत असताना 2019ची विधानसभा ही आपण स्वबळावर लढवली होती. काही कारणाने विजय नाही मिळाला, पण हार न मानता तिथून पुढेही आपलं सामाजिक कार्य असंच जनतेच्या हितासाठी चालू राहिलं होतं. आज काही महिन्यापूर्वी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करून प्रदेश महिला सरचिटणीस या पदावर कार्य करते. आज महायुतीच्या माध्यमातून जी योजना नागरिकांपर्यंत पोचलेल्या आहेत आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आज घराघरात पोचलेली आहे आणि त्यामुळं महिलांमध्ये वातावरण चांगलं असल्यामुळे आज महिलांचं नेतृत्व करण्यासाठी एक महिला पदाधिकारी म्हणून मी सांगलीची विधानसभेची उमेदवारी दादांकडे पत्राद्वारे मागितलेली आहे. आणि एका सर्वसामान्य महिलेला तसेच एका शेतकरीच्या मुलीला आणि सगळ्यात महत्त्वाचं समाजामध्ये उभा राहणाऱ्या आणि रात्रंदिवस रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या महिलेला दादा नक्कीच उमेदवारी देतील ही आशा व्यक्त करते. धन्यवाद.